नुसती अशी डब्याची वाट बघत बसायला लागते बाबा, अवघड आहे लय. कधी करायची डबा आणि कधी नाही. ते अजून भाज्या गॅसवरच आहेत, डबा भरून ठेवलाय. मग कुठं भरलाय? काय झालं आता तोंड पाडून बसायला?
सांगायचं कधी डबा बिबा न्यायचा म्हणून, फार हे झाल्यावर उशीर नाही तेव्हा सांगताय डबा न्यायचा डबा न्यायचा.
काय चपात्या केली ती भाजी राहिली नुसती. कधी करायची तू भाजी काय माहित आता. करण्यावर अवलंबून आहे तुमच्या.
डाळ शिजू घालायची होती अजून.
विषय सकाळ धरणं चपात्या लाटत बसली, कधी व्हायच्या चपात्या?
हा, सकाळ धरणं दुसरी बी कामं असतात ती मागं आमची,
काय असते दुसरी काम?
काहीच नसते तर आराम करून असतो यांचा दिवस.
मोबाईल बघत बसलेली म्हणतो ती तू सांगा लागली मला बारकली करू
हम्म. ऐका तिचं.
मोबाईल घेऊन बसली कोण.
हा हा
का आता तर बारा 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 जरा
काय लागली चालू आहे एक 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 करणं
कधी म्हणजे तुमचं एक एक करणं काय माहित आता.
होते लगेच थांबा.
अजून इथं भाजी तर शेवगी शेंग तर त्या पातेल्यातच आहे.
तुम्ही गोंधळ करू नका म्हणतो होते मला, गोंधळ केलाच नाही.